तर भावांनो, त्याच लोकेशनवर डबल गेलेलो आहोत. तर इथं आता खड्डा आहे, दरी आहे मोठी. तर इकडे बघू आता, टक्कर द्यायची आपल्याला जोरास हार्ड, विषयच नाही. तर चला वळून. तर भावांनो, बघू शकता, त्याच लोकेशनवर आपल्या लाल परी बसला एकदम अशी जबरदस्त टक्कर दिलेली आहे. तर चला, भिंगून येऊन अजून एकदा जबरदस्त टक्कर देऊ. नाद केला पण वाया नाही गेला. #लालपरीबस. तर भावांनो, ती बस वर येत आहे. तर थांबा, येऊ द्या जरा तिला. पिक्चर टाईप धडक द्यायची आहे त्या गाडीला आपल्याला. तिला इकडून जाऊन धप्पा देऊ भावांनो एकदम. तर घोळ झाला भावांनो. तर आता चला अशी.